महामंत्र हा नवविजयाचा, दाही दिशातून घुमते नाम, रामप्रभूचे सुंदर नाम, जय श्रीराम जय श्रीराम. तब्बल 5 शतकांचा संघर्ष संपून रामललाचं भव्य मंदिर जे आहे ते श्रीराम जन्मभूमी अयोध्येमध्ये निर्माण होतं आहे आणि यासाठी जी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीवर जी वस्त्र असणार आहेत ती आपल्या पुण्यामध्ये विणली जात आहेत. दो धागे श्रीराम के लिए असा अभिनव उपक्रम जो आहे तो पुण्यामध्ये आत्ता सुरू आहे आणि रामभक्तांचा मोठा उत्साह जो आहे तो आपल्याला या उपक्रमाच्या निमित्तानं पाहायला मिळतोय. ज्यांनी प्रत्यक्ष ह्या उपक्रम राबवला आहे त्या सौदामिनी हँडलूमच्या संचालिका अनघाताई घैसास आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याशी बोलूयात. ताई, 10 तारखेपासून हा उपक्रम सुरू झाला आणि मोठा असा प्रतिसाद रामभक्तांचाही पाहायला मिळतो.
प्रत्येकाला वाटतं आहे की आता राम मंदिर होणार आहे, रामराज्य येत आहे, तर ते साजरं करायला हवं. रामरायाचा वनवास खऱ्या अर्थाने आत्ता संपतोय असं म्हणायला हरकत नाही. 263 लढाया झाल्या, त्यातल्या काही गुरु गोविंद सिंगांच्याही लढाया खूप आठवणीच्या लिहून ठेवलेल्या आहेत लोकांनी. असं अभूतपूर्व राम मंदिर आता होत आहे आणि त्या राम मंदिरातल्या रामरायासाठी आपल्या हातून विणलेले दोन धागे, एक धागा श्रद्धेचा, आडवा धागा विश्वासाचा, अशा धाग्यांनी तयार झालेलं एक वस्त्र रामाच्या चरणी जावं, रामरायांनी ते परिधान करावं अशी इच्छा सगळ्यांनाच आहे आणि प्रत्येकाला वाटतं की मी रामरायासाठी काहीतरी करावं. त्यातच मी हा उपक्रम गेली बरीच वर्ष करते आहे. हातमागाच्या विणकरांसाठी त्यांना सन्मान मिळावा याच्याकरता हा उपक्रम मी करते. तर त्याच्यामध्ये रामललासाठी दोन धागे प्रत्येकाचे, कारण तुम्हाला माहिती आहे राम मंदिर हे जनसहभागातून तयार झालं, तसंच जनसहभागातून वस्त्रही तयार व्हावं ही खरं सांगायचं तर मोरोपंत पिंगळेजींची कल्पनाच आहे की त्यांनी जी शिलांची कल्पना केली होती तर त्यांना विचारण्यात आलं होतं की या शिलांनी मंदिर बांधणार का, तर तेव्हा ते म्हणाले यांनी बांधीन न बांधीन, परंतु जेवढ्या शिला आल्या तेवढी मनं जोडली गेली आहेत. आज आमचं वस्त्रही तिथे पोचणार आहे आणि तेवढी मनही जोडली गेली आहेत. हा खूप आनंदाचा ठेवा आहे.
ताई, 10 तारखेपासून उपक्रम सुरू झाला, किती दिवस सुरू असणार आहे आणि कोणत्या वेळेमध्ये पुणेकरांना इथे येता येणार आहे?
हा उपक्रम 10 ते 22 डिसेंबर या काळात आहे. सकाळी 9 ते रात्री 9 या 12 तासामध्ये आपण कधीही येऊ शकता आणि विणकाम करू शकता. माझी फक्त मी एक आवाहन करीन, संध्याकाळच्या ऐवजी दुपारी या, तेवढी गर्दी कमी असेल, तुम्हाला शांतपणे विणकाम करता येईल.
त्यामुळे मोरोपंत पिंगळेंच्यानी जसं सांगितलं होतं की जेवढ्या शिला आल्या तेवढी मनं जपली गेली, तसाच आपल्याला पुणेकरांचा अतूट असा प्रतिसाद या उपक्रमाला मिळताना पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पवार यांच्यासह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.